नमस्कार मित्रांनो, मी सुचेंद्र देशमुख आपलं सर्वांचं वी अकॅडमीमध्ये स्वागत करतो. राज्यसेवा पूर्व परीक्षा जवळ आलेली आहे आणि ही पूर्व परीक्षा जवळ आलेली असताना बऱ्याच विद्यार्थ्यांना पेपर कसा सोडवावा यावरून बरंच द्वंद्व त्यांच्या मनामध्ये चालू असतं की नेमकं कशा पद्धतीने पेपर आपण टॅकल केला पाहिजे जेणेकरून पूर्व परीक्षा जी आहे ते आपण सहजरित्या उत्तीर्ण होऊ शकू किंवा पास होऊ शकू. लक्षात घ्या, यासाठीच आजचा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. राज्यसेवा म्हणजेच एम पी एस सीचा पूर्व परीक्षेचा पेपर कसा सोडवावा, तुमच्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यासाठी हा जो लेक्चर आहे ते अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे आणि तुमच्या अभ्यासासोबतच पेपर सोडवण्याची एक आपण म्हणू शकतो की ट्रिक म्हणू शकतो किंवा एक सिक्रेट म्हणू शकतो किंवा एक क्लप्ती जी आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. लक्षात घ्या, खूप महत्त्वपूर्ण असा आणि खूप महत्त्वपूर्ण इम्पॉर्टंट परीक्षा पास होण्यासाठी असा हा व्हिडिओ आहे. तर आपण सुरुवात करूयात. राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पेपर कसा सोडवायचा आहे, यामध्ये आपण पाहणार आहोत की हा जो पेपर आहे तो कशा पद्धतीचा आपल्याला माहिती असायला पाहिजे. राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये दोन पेपर आहेत, paper first, paper second, G S first, G S second. G S first हा कंपल्सरी पेपर आहे आणि जी एस सेकंड हा क्वालिफाईंग पेपर आहे. आज आपण इथे बोलणार आहोत तर जी एस फर्स्ट म्हणजे जी एस पेपर फर्स्ट या संदर्भामधील. तर जी एस पेपर फर्स्ट यामध्ये आपल्याला सर्वांना माहितीच असेल, टोटल मार्क्स दोनशे प्रश्नां दोनशे मार्क्सचा पेपर असतो. यामध्ये टोटल क्वेश्चन आहेत शंभर प्रश्न असतात. यामध्ये टाइम जो आहे तो टू अवर्स दोन तास अलोकेट केलेला असतो. या म्हणजे ह्या दोन तासामध्ये आपल्याला दोनशे मार्काचे शंभर प्रश्न जे आहेत ते सोडवायचे असतात. याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग सगळ्यात महत्त्वाची आहे, वन फोर्थ एवढी ही निगेटिव्ह मार्किंग या पेपरमध्ये असणार आहे. यासोबतच मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स जे आहेत ते कट ऑफ प्रमाणे लागतात, म्हणजे ज्याप्रमाणे कट ऑफ येईल त्याप्रमाणे तुम्हाला तेवढे मार्क्स क्वालिफाय तुम्ही केले पाहिजे. जर आपण ॲव्हरेज बघितलं तर आपण एकशे वीस प्लस जरी सोपा पेपर आला तर एकशे वीस प्लस एवढे आपल्याला मार्क्स असायला हवेत, जेणेकरून आपण या परीक्षेमध्ये सेफ असणार आहेत. मग हे एकशे वीस प्लस कसे घ्यायचे आणि कशा पद्धतीने पेपर टॅकल करायचा हे आपण पाहणार आहोत. हा संपूर्ण पेपर जो आहे तो पेपर फर्स्ट हा आपला स्कोअर ठरवतो, म्हणूनच स्मार्ट पद्धतीने अटेम्प्ट करणे या पेपरमध्ये इथे महत्त्वाचं आपल्याला आहे. लक्षात घ्या, याच्यामध्ये आपल्याला पाहायचं आहे पेपर फर्स्ट मध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येतात. तर आपण पाहू शकतो इतिहास, भूगोल, पॉलिटी, अर्थशास्त्र, चालू घडामोडी, विज्ञान व तंत्रज्ञान आणि पर्यावरण या विषयाचे प्रश्न इथे विचारल्या जात असतात. जी एस फर्स्ट मध्ये अंदाजे प्रश्न आपण बघू शकतो की इतिहास, भूगोल, पॉलिटी, अर्थशास्त्राचे नियर अबाउट फिफ्टीनच्या जवळपास प्रश्न असतात, कधी एक दोन कमी किंवा एक दोन जास्त येऊ शकतात. याच्यासोबतच चालू घडामोडी बारा ते पंधरा प्रश्न असतात. विज्ञान व तंत्रज्ञान हे सुद्धा दहा ते बाराच्या रेंजमध्ये प्रश्न असतात आणि यासोबतच पर्यावरणाचे सुद्धा एक पाच ते दहाच्या रेंजमध्ये इथे प्रश्न असतात. याही प्रश्नाची जी अंदाजे संख्या आहे ती आपल्याला कधी दरवर्षी बदलताना इथे दिसते. याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की महत्त्व जे आहे आपल्याला कशामध्ये, पॉलिटीमध्ये आपल्याला इथे हाय स्कोरिंग आपण स्कोर चांगल्या पद्धतीने करू शकतो. यासोबतच चालू घडामोडीचा सुद्धा अभ्यास झालेला असेल इथे सुद्धा स्कोर करू शकतो. यासोबतच आपण पाहू शकतो इतिहास जो आहे तो तुलनेने आपण म्हणू शकतो की एक ॲव्हरेज टाईपमध्ये इतिहासाचा पेपर येत असतो. हे एक ॲव्हरेज कशा पद्धतीचं वेटेज आहे आपण इथे पाहिलेलं आहे. यासोबतच आपण इथे आपल्या व्हिडिओला इथं स्टार्ट करूयात. म्हणजेच आता आपला जो पेपर आहे राज्यसेवा पूर्व परीक्षेचा M P S C पूर्वचा, तो कसा सोडवायचा आहे. सगळ्यात पहिले हा जो पेपर आहे लक्षात घ्या, हा अटेम्प्ट कसा करायचा तर राऊंड स्ट्रॅटर्जीनी. आता ही राऊंड स्ट्रॅटर्जी म्हणजे काय हे महत्वाचं आहे. ह्याच्यामध्ये तीन राऊंड घ्यायचे आहेत आपल्याला पेपर सोडवताना, तीन राऊंडमध्ये पेपर सोडवायचा आहे. आणि हे फर्स्ट राऊंडमध्ये काय करायचं, शुअर शॉर्ट क्वेश्चन. ओके, आता यापूर्वी सांगेल की राऊंड सिस्टीम काय आहे. राऊंड तीन राऊंड घ्यायचेत आपल्याला, याच्यामध्ये पेपर सोडवायचा. नेमकं राऊंड म्हणजे काय, तर फर्स्ट टाइम जेव्हा आपण पेपर घेतोय तेव्हा आपल्याला जे सोपे सोपे प्रश्न येत आहेत, ओके, ते आपण सोडवण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजेच आपण बघूयात की राऊंड फर्स्टमध्ये शुअर शॉर्ट क्वेश्चन तीस ते चाळीस क्वेश्चन जे आहेत आपल्याला इथे सोडवायचे आहेत. ओके, संपूर्ण पेपरमधून जे सोपे आहेत आणि आपल्याला येणारे प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवायचे आहेत. मग ही राऊंड सिस्टीम आपण पेपरमध्ये वापरत असताना हे राऊंड पॅटर्न आपण या अगोदर सुद्धा यूज करणं गरजेचं आहे. जर हा राऊंड सिस्टीम आपण अगोदर जर यूज नाही केली, डायरेक्टली पेपरमध्ये जर यूज केली करायला आपण गेलो तर नक्कीच इथे आपण म्हणू शकतो की आपल्याला डिफिकल्टी येऊ शकेल किंवा मार्क्स जे आहेत किंवा पेपर कव्हरेज जे आहे ते व्यवस्थित पद्धतीने होणार नाही. त्याच्यामुळे परीक्षेच्या पूर्वपरीक्षेच्या अगोदरच याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असाही प्रश्न पडलेला असेल, सर तुम्ही म्हणताय की राऊंड सिस्टीम मध्ये एवढ्या एवढ्या वेळेमध्ये एवढे एवढे प्रश्न तुमच्या होल पेपरमध्ये झाले पाहिजेत, मग एवढे प्रश्न वाचून याच्यामधले ॲक्युरेट तुम्हाला चाळीस पंचेचाळीस प्रश्न कसे सुटणार आहेत तेवढ्या टाइम फ्रेममध्ये? तर लक्षात घ्या, याला सुद्धा प्रॅक्टिस लागते. ओके, प्रॅक्टिसने ते साध्य होतं. जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करतात राऊंड सिस्टीमची तेव्हा तुम्हाला पेपर सोडवण्यासाठी जो आहे एक शुअर शॉट किंवा इझी जातोय. तर याची प्रॅक्टिस महत्वाची आहे, हे सुद्धा मी इथे सांगू इच्छितो. तर लक्षात घ्या, राऊंड सिस्टीम फर्स्टमध्ये काय करायचं तर आपल्याला शुअर शॉट येणारे प्रश्न जे आहेत तीस ते चाळीस प्रश्न हे आपल्याला फर्स्ट सोडवायचे आहेत.
शंभर टक्के खात्री असलेले प्रश्न पहिल्यांदा सोडवायचे आहेत. ओके, फर्स्ट राऊंड जो आहे, आपले जे शंभर प्रश्न आहेत त्या शंभर प्रश्नामध्ये जे आपल्याला ॲक्युरेट येतात ते प्रश्न आपण पहिल्यांदा सोडवायचे आहेत. ॲक्युरेट येणारे प्रश्न कसे ओळखायचे, कारण आपले काही स्ट्रॉंग विषय असतात, जसं की पॉलिटी आहे, एखाद्याचा हिस्ट्री असेल, एखादा जिओग्राफी असेल, एखाद्याचा सायन्स असेल. मग तुम्हाला ज्याचा अभ्यास चांगला झालेला आहे डायरेक्टली त्या टॉपिकवरती तुम्हाला माहिती असेल. एखादा जर टॉपिक चालू होतो एक्केचाळीसव्या प्रश्नापासून, तो जातो एक पंचावन्नव्या प्रश्नापर्यंत. मग हे जे प्रश्न आहेत तुम्हाला माहिती आहे, ह्या पॉलिटीमधले प्रश्न आहेत, राज्यशास्त्रामध्ये प्र-, प्रश्न आहेत. या राज्यशास्त्राचे प्रश्न तुम्ही डायरेक्टली हा प्रश्न पाहून एक ओव्हरलुक पेपर करून तुम्ही तो फर्स्ट प्रश्नापासून घेऊ शकता. तिथे जर दहापैकी तुमचे बारा जर प्रश्न ॲक्युरेट आले, ओके, तर त्याचा कॉन्फिडन्स बूस्ट होईल, राईट. त्याचप्रमाणे तुम्हाला माहिती आहे मला इतिहास खूप चांगला जमतोय, डायरेक्टली मी इतिहासावर जाऊ शकता. अशा पद्धतीने राऊंड सिस्टीम आपल्याला घ्यायची असते. ओके, अशा पद्धतीने मिनिमम तीस ते चाळीस प्रश्न, मी चाळीस म्हणेल, फर्स्ट राऊंडमध्ये झाले पाहिजेत. मग शंभर टक्के खात्री असलेले प्रश्नच याच्यामध्ये सोडवायचे आहेत, कुठलंही तिथे कन्फ्युजन नसता कामा नये. अं, तुम्हाला ते काय करतील, एक कॉन्फिडन्स देतील तुमच्या परीक्षेमध्ये. अं, उदाहरणार्थ बेसिक पॉलिटीचे फॅक्ट्स असतील, करंट अफेअर असतील, ओके, आणि तुम्हाला काही माहिती असलेले प्रश्न असतील, असे प्रश्न आपल्याला राऊंड फर्स्टमध्ये घ्यायचे आहेत. यानंतर आपण पाहणार आहोत की राऊंड सेकंडमध्ये काय करायचं आहे. ओके, तर एलिमिनेशन प्लस कन्सेप्ट क्लिअरिटी, म्हणजे राऊंड फर्स्टमध्ये काय केलं आपण, तुम्हाला येत असलेले पूर्णपणे तुम्हाला एकदम नो डाऊटफुल असलेले क्वेश्चन, तुम्हाला परफेक्ट माहिती असलेले प्रश्न सोडवले. दुसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं आपल्याला, एलिमिनेशन करायचंय आणि काही कन्सेप्ट, म्हणजे तुम्हाला चार ऑप्शन असतील, चार मधले तुम्हाला दोन तुम्ही एलिमिनेट करू शकत असाल, ओके, आणि दोन मध्ये जर कन्फ्युजन होत असेल तर अशा पद्धतीचे प्रश्न राऊंड सेकंडमध्ये घ्यायचे. या राऊंड सेकंडमध्ये जवळपास आपल्याला तीस ते पस्तीस प्रश्न जे आहेत ते कव्हर करायचे आहेत. मॅक्झिमम टार्गेट ठेवायचं पस्तीसचं, राऊंड फर्स्टमध्ये मॅक्झिमम चाळीस पंचेचाळीसचं टार्गेट तुम्ही ठेवू शकता. जर चांगला अभ्यास असेल तर त्याच्यापेक्षा वाढू सुद्धा शकतो. ओके, मिनिमम एक ॲव्हरेज सगळ्या विद्यार्थ्यांचं सांगून मी तुम्हाला सांगेल की फोर्टी फोर्टी फाय पर्यंत तो टार्गेट असेल राऊंड फर्स्टचं. राऊंड सेकंडचं थर्टी थर्टी फाय पर्यंत क्वेश्चन पर्यंत असेल. डाऊटफुल असलेले परंतु ऑप्शन एलिमिनेट करून सोडवता येणारे प्रश्न आपल्याला राऊंड सेकंडमध्ये घ्यायचे. एकदा प्रश्न संपूर्ण पत्रिका बघून झाली, त्याच्यानंतर राऊंड फर्स्ट झाला, त्याच्यानंतर लगेच परत एकदा जे आलेले आहेत राऊंड सेकंड एलिमिनेशन जे होतात अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला घ्यायचे आहेत राऊंड सेकंडमध्ये. चुकीचा पर्याय काढून उरलेला योग्य पर्याय त्याच्यामध्ये निवडायचा आहे आणि लगेच तिथे काय करायचं ते गोल करायचे आहेत. हा झाला राऊंड सेकंड. ओके, म्हणजे सिंपल प्रश्न आले तुम्हाला, त्याच्यामध्ये थोडेसे डिफिकल्ट वाटणारे किंवा एलिमिनेशन होऊ शकणारे असे बरेचसे प्रश्न बरेचसे प्रश्न असतात, तीस ते चाळीस प्रश्न असे असतात. हे तीस ते चाळीस प्रश्न राऊंड सेकंडमध्ये घ्यायचे आहेत. आणि याच्यानंतर राऊंड थर्डमध्ये काय करायचं आहे, रिस्क कंट्रोल करायचं आहे. म्हणजे शेवटचे एक दहा पंधरा प्रश्न किंवा अठरा वीस प्रश्न पर्यंत मॅक्झिमम जाऊ राऊंड थर्ड थर्डमध्ये. ओके, याच्यामध्ये खूप डिफिकल्ट वाटणारे क्वेश्चन आहेत हे आपल्याला घ्यायचे आहेत. डाऊटफुल प्रश्नामध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त खात्री असल्यासच हे अटेम्प्ट करायचे आहेत. ओके, याच्यामध्ये जर तुम्हाला असेल की पन्नास टक्के जर तुम्ही खात्री असेल की हा माझा हा जो प्रश्नाचं उत्तर आहे तो बरोबर येऊ शकेल, या दोनमध्ये हे ऑप्शन असेल. ओके, असे प्रश्न राऊंड तीन मध्ये सोडवायचे आहेत. याच्यामध्ये पूर्ण गेस टाळायचा आहे. बरेच जण काय करतायत की सी असेल किंवा ए तर आन्सर नसू शकतं, बऱ्याच बऱ्याच वेळेस ए नसेल, आन्सर असेल सी किंवा डी मध्ये, मोस्टली डी असेल, म्हणून डायरेक्ट डी ला ब्लाइंड टिक करतात. ओके, म्हणजे तुक्का मारतात. तशा पद्धतीने इथे करायचं नाही, लक्षात घ्या, कारण आपल्याला निगेटिव्ह मार्किंग आहे. ओके, आणि ह्या निगेटिव्ह जर जास्त प्रश्न गेले तर नक्कीच याचा इम्पॅक्ट पॉईंटमध्ये सुद्धा आपल्याला होतोय. म्हणजे कट ऑफमध्ये पॉईंटमध्ये सुद्धा अनेक विद्यार्थ्यांचा इथे कट ऑफच्या अलीकडे राहिलेले आपल्याला आढळतात. ओके, असं कुठलेही रिस्क आपल्याला घ्यायची नाही. राऊंड हे तीन राऊंड सांगितलेले, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड, हे तीन राऊंड काय आहेत, ही तंत्रनीती तुमच्या ॲक्युरसी वाढवते आणि टाइम कंट्रोल ठेवते. याची प्रॅक्टिस आत्तापासूनच करा. जेवढे तुम्ही एक सात आठ दिवसामध्ये किंवा येणाऱ्या दहा दिवसामध्ये पेपर सोडवताल ते पेपर जे आहेत ते राऊंड सिस्टीमने सोडवायला चालू करा. पहिले संपूर्ण पेपर स्कॅन करा, त्याच्यानंतर तुम्हाला येणारे फास्ट प्रश्न जे आहेत ते फास्ट टिक करून घ्या, शुअर शॉट असेल असलेले दुसऱ्या टर्ममध्ये एलिमिनेशन करून घ्या, तिसऱ्यामध्ये हाय रिस्क झोनमध्ये जे तुम्हाला खूप अवघड जातात असे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करा. ही राऊंड सिस्टीम आहे आणि ही सरावानीच येते. एक सात ते आठ पेपर सोडवल्याच्या नंतर तुम्ही ह्याच्यामध्ये एक निपुण व्हाल या राऊंड सिस्टीममध्ये. ओके, त्याच्यासोबतच आपण बघितलेलं आहे की झिरो ते तीस मिनिटामध्ये आता टायमिंग बघूयात. पहिल्या झिरो ते तीस मिनिटामध्ये जे आहे तर तुमचा राऊंड फर्स्ट झाला पाहिजे, म्हणजे मिनिमम पस्तीस ते पस्तीस प्रश्न पहिल्या तीस मिनिटामध्ये झाले पाहिजेत. त्याच्यानंतर तीस ते नव्वद मिनिटामध्ये ओके राऊंड टू झाला पाहिजे. लक्षात येतं, राऊंड टू झाला पाहिजे. याच्यामध्ये सुद्धा एक तीस पस्तीस प्रश्न इथे झाले पाहिजेत. राऊंड फर्स्टमध्ये चाळीस पर्यंत आपण पकडलेल्या, राऊंड टू मध्ये थर्टी फाय पर्यंत प्रश्न ते झाले पाहिजेत. राऊंड फर्स्टमध्ये इझी कॉन्फिडंट असणारे क्वेश्चन तुम्ही सोडवले पाहिजेत. राऊंड सेकंडमध्ये कन्सेप्ट बेस्ड प्लस एलिमिनेशनवाले क्वेश्चन सोडवलेले पाहिजेत. राऊंड थर्डमध्ये नव्वद ते एकशे पंधरा मिनिटामध्ये डाऊटफुल पण लॉजिक बेस्ड क्वेश्चन इथे तुम्ही सोडवू शकता.
वीस प्रश्न आपण ॲव्हरेजमध्ये इथे पकडलेले आहेत, पंधरा ते वीस, त्याच्या जास्त त्याच्यापेक्षा जास्त नाही. ओके, लक्षात घ्या, डाऊटफुल पण लॉजिकल बेस्ड प्रश्न जे आहेत ते इथे राऊंड तीन मध्ये घेऊ शकतात. आणि शेवटचे पाच मिनिट जे आहेत ते तुम्ही एकदा आन्सर शीट व्यवस्थित फिल झालेली आहे का, किंवा दोन तीन प्रश्नामध्ये एखादा डाऊटफुल प्रश्न असेल. ओके, बऱ्याच वेळेस असं होतं बघा, पण शेवटी शेवटी जेव्हा पेपर द्यायला जातो तेव्हा आपल्याला काही काही मागचे प्रश्नाचे आन्सर आठवतात किंवा कुठेतरी क्लिक होतं, मी हे वाचलं होतं, हे प्रश्न हे उत्तर असू शकतं. मग अशा शेवटच्या पाच मिनिटांमध्ये एक दोन प्रश्न आपले कव्हर होऊ शकतात. शेवटचे पाच ते दहा मिनिट खूप महत्त्वाचे आहेत, लक्षात घ्या. त्याच शेवटच्या दहा मिनिटात मी ॲव्हरेज विद्यार्थ्यांचा बघितलेलं आहे की शेवटच्या दहा मिनिटात प्रिलिम गेलेली असते. म्हणजेच कसं, अगोदर संपूर्ण व्यवस्थितरित्या शेवटच्या दहा मिनिटापर्यंत आलेले असतात, मग कुठेतरी प्रश्न आपल्याला जास्त राहिलेले दिसतात, मग काय होतं, तुक्के मारायला चालू होतो, डी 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 किंवा सी सी किंवा बी बी बी. हेच जे आहे ते तुमची प्रिलिम डिस्क्वालिफाय करण्यात हे याचा महत्त्वपूर्ण रोल आहे शेवटच्या दहा मिनिटाचा. म्हणून शेवटच्या पाच ते दहा मिनिटाचा जो रोल आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे आणि तो व्यवस्थित आपल्याला पेपरमध्ये हँडल करायला हवा. ओके, याच्यासोबतच कट ऑफ आणि ॲक्युरेसी सुद्धा आपल्याला समजून घ्यायची. म्हणजे मागच्या काही वर्षामधील जे कट ऑफ आहेत, आपण बघितलेलं दोन हजार बावीसचा जो आहे तो एकशे सहा पॉईंट पाच कट ऑफ होता, तेव्हा जो पेपर होता तो मॉडरेट पेपर होता. दोन हजार तेवीसचा एकशे आठ कट ऑफ होता, हा टफ पेपर आलेला होता बऱ्यापैकी राज्यसेवेचा. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसचा एकशे सतरा पॉईंट पाच कट ऑफ पर्यंत गेलेला आहे. तुलनेने हा पेपर जो आहे तो सोपा होता दोन हजार पंच चोवीसचा पेपर. आता दोन हजार पंचवीसचा जो पेपर आहे तो कसा येईल आपल्याला माहिती नाही, कट ऑफ किती असेल. मी काय सांगितलेलं आहे, आपलं टार्गेट काय ठेवायचं आहे वन ट्वेंटी प्लस. जर पेपर खूप सोपा आला तरीही इथपर्यंत कट ऑफ येऊ शकतो. ओके, वन ट्वेंटी एक सेफेस्ट आहे, कारण लास्ट इयर बघितलं तर एकशे सतरा पॉईंट पाच इथपर्यंत जो आहे तो कट ऑफ गेलेला आपल्याला आढळतो. हा कट ऑफ जो आहे तो ओपन जनरल साठीचा कट ऑफ जो आहे तो मी इथे तुम्हाला आणलेला आहे. म्हणजे ह्या पद्धतीने पेपर जो आहे तो कशा पद्धतीने आला त्याप्रमाणे इथे कट ऑफ ठरतो. तर यासोबतच एक महत्वाचं इथे तुमच्यासाठी एक महत्वाचे वाक्य आहेत इथे आहे, काय करायचंय, गेस वर्क जे आहे ते दहा प्रश्नापेक्षा जास्त प्रश्नामध्ये ब्लाइंड गेस वर्क किंवा खूप काठावर आपण अवघड गेस वर्क घेतो ना, ते घ्यायचं नाही. म्हणजे माहितीच नसताना कुठेतरी लॉजिक लावून असे कमी मोस्टली दहा प्रश्नापर्यंत गेस वर्क तुम्ही घ्यायचं आहे. ओके, आणि दुसरं आहे एलिमिनेशन टेक्निक वापरून तुमची ॲक्युरसी जी आहे ती ऐंशी टक्क्यापर्यंत वाढवता वाढवता येते. लक्षात घ्या, कुठल्याही विद्यार्थ्याला ऐंशी पैकी शंभर पैकी ऐंशी प्रश्न बरोबर येत नाहीत आणि तो प्रिलिम क्वालिफाय होत नाही. ॲव्हरेज जर पाहिलं तर जवळपास चाळीस नियर अबाउट चाळीस पंचेचाळीसच्या नियर अबाउट प्रश्न जे आहेत ते प्रत्येकाला किंवा विद्यार्थ्यांना जे आहे ते ॲक्युरेट येत असतात. एखाद्याने खूप अभ्यास केलेला तो फिफ्टी पर्यंत जाऊ शकतो, परंतु जे प्रिलिम क्वालिफाय होतात ते नियर अबाउट चाळीस पंचेचाळीसच्या जवळ ॲक्युरसी त्यांची असते, म्हणजे त्यांना शुअर शॉट येणारे प्रश्न तेवढे असतात. मग बाकीचं कसं त्यांचं मेरिट ठरतं किंवा ते कसे क्वालिफाय होतात, तर हे गेस वर्क किंवा आपण स्मार्ट स्ट्रॅटर्जी बघितलेली आहे. याच्या अगोदर सुद्धा तुम्ही वी अकॅडमीच्या यूट्यूबवरती जाऊन एक व्हिडिओ चेक करू शकता, त्याच्यामध्ये स्मार्ट स्ट्रॅटर्जी सांगितलेली आहे प्रिलिम कशी क्वालिफाय व्हायची. ओके, त्याच्यामध्ये एलिमिनेशन कशा पद्धतीने करायचंय हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. मग अशा पद्धतीच्या एलिमिनेशन टेक्निक वापरून हे काय करतात विद्यार्थी, हे स्टुडंट काय करतात, परीक्षा क्वालिफाय होतात. म्हणजेच अभ्यासासोबतच तुमचा पेपर हँडलिंगचा सुद्धा रोल इथे खूप महत्त्वाचा आहे. कशा पद्धतीने तुम्ही त्या पेपरला फेस करता, कशा पद्धतीने तुम्ही त्या पेपरच्या सामोरे जाता, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ओके, यानंतर टार्गेट ॲक्युरसी आपण बघायचं आहे. आपल्या पेपरमध्ये आपल्याला अटेम्प्ट किती असावा, टार्गेट कितीचं ठेवायचं आहे. मी म्हणेल पंच्याऐंशी प्लस किंवा नव्वद जे आहे तुमचा अटेम्प्ट असला पाहिजे. जर पेपर चांगला सोपा असेल नव्वद पंच्याण्णव प्लस सुद्धा तुम्ही जाऊ शकता, राईट. पण पंच्याऐंशी प्लस हमखास टार्गेट असलं पाहिजे. पंच्याऐंशी नव्वद पर्यंत आपलं टार्गेट क्वेश्चन अटेम्प्ट करण्याचं असलं पाहिजे. याच्यामध्ये एवढे जर प्रश्न अटेम्प्ट केले तर तुमचे जवळपास near about sixty five correct येऊ शकतात. ओके, एलिमिनेशन वगैरे सगळे जाऊन त्याच्यानंतर तुम्ही इथे सिक्स्टी फाय जर आले किंवा सिक्स्टी जरी आले तरी तुम्ही वन ट्वेंटी प्लस या झोनमध्ये तुम्ही जो आहे तो सेफ झोन म्हणून आपण बाजूला केलेला आहे, त्याच्यामध्ये पर्यंत तुम्ही इथे जाऊ शकता, राईट. अटेम्प्ट जास्त नको पण ॲक्युरेट अटेम्प्ट हवा. बरेच जण अटेम्प्ट करतात संपूर्ण सोडवायचे म्हणून शंभर पैकी शंभर प्रश्न अटेम्प्ट करतात, परंतु निगेटिव्ह मार्किंग जरी पॉईंट ट्वेंटी फाईव्ह जरी असेल तरी हीच निगेटिव्ह मार्किंग कधी कधी धोकादायक सुद्धा ठरू शकते, हे सुद्धा लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे ब्लाइंड गेस जो आहे तो टाळायलाच हवा. यासोबतच आपण पाहणार आहोत कॉमन काही मिस्टेक आहेत बरेच विद्यार्थी करतात परीक्षेमध्ये पेपर सोडवताना. शंभर प्रश्न अटेम्प्ट करण्याचा अतिउत्साह, आत्ताच बोललेलो आहोत. निगेटिव्ह मार्किंग लक्षात न घेणे, करंट अफेअरला दुर्लक्षित करणे, ओके, हा सुद्धा एक खूप महत्त्वाचा दुवा आहे. ओ एम आर शीटवर चुकीचे मार्किंग करणे. बऱ्याच विद्यार्थ्यांना एक सवय असते की ओ एम आर वरती दहा प्रश्न सोडवायचे आणि लगेच त्याचे दहाच्या मार्किंग करायचे. लक्षात घ्या, अशी एक पद्धत ठेवा की एक क्वेश्चन झाला की लगेच मार्क करायला चालू करा. ओके, याने काय होईल, तुम्हाला एक चूक म्हणजे प्रश्न जे आहेत ते तुम्हाला शुअर शॉट कळेल की हा लगेच झालेला आहे, मी लगेच मार्क केलेला आहे. इथे चुकीचा सिक्वेन्स जो आहे तो होणार नाही. बऱ्याच जणांचा खालीवर खालीवर असा सुद्धा चुकीचा कधी कधी सिक्वेन्स होत असतो, त्याच्याने सुद्धा सिली मार्क जात, सिली मिस्टेक होऊन मार्क जात असतात. ओके, आधीच्या प्रश्नावर परत जाण्याची सवय सुद्धा खूप असते विद्यार्थ्यांना.
म्हणजे अगोदर जर तशी सवय असेल, दहा पंधरा जर प्रश्न सोडून एकदाच त्याला गोल गोल टिक करायचे असेल तर पुढचा प्रश्न सोडवताना अगोदरचा प्रश्न डोक्यात येतो की नाही ह्याचा आन्सर हे असेल का. मग कधी कधी मागचा प्रश्न सुद्धा लक्षात येतं, परत परत मागे जातो आपण. एका प्रश्नाला जास्त वेळ खेळत बसायचं नाही, हे सुद्धा एक लक्षात ठेवा. ओके, लगेच आधीच्या प्रश्नावर परत जाण्याची ज्यांची सवय आहे ती आत्ताच मोडा आणि या चुकामधूनच शिकलं तर तुम्हाला पुढचं यश मिळणार आहे, म्हणजेच तुम्ही प्रिलिम जे आहे ते इथे क्वालिफाय करू शकणार आहात. यासोबतच रिव्हिजन स्ट्रॅटर्जी बिफोर एक्झाम कशी असली पाहिजे. ओके, एक आठवडा फक्त शेवटच्या आठवड्यामध्ये मॉक टेस्ट रिव्हिजन करायचं आहे. आयोगाचे पेपर घ्यायचे आहेत, आयोगाची भाषा कशी आहे, लँग्वेज कशी आहे तो समजण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यासोबत राऊंड सिस्टीम जी सांगितलेली आहे ही राऊंड सिस्टीम ह्या पेपरमध्ये अप्लाय करायची आहे, त्याची सवय करायची आहे. ओके, दा दहा वर्षाचे किंवा पाच ते सात वर्षाचे प्रिव्हियस पेपर सॉल्व्ह करायचे आहेत. एटी ट्वेंटीचा जो रूल आहे, टॉप ट्वेंटी टॉपिक्सवर जास्त फोकस. आता टॉप ट्वेंटी कुठले आहेत तर वी अकॅडमीवरती तुम्हाला महत्त्वाचे प्रत्येक विषयामध्ये कुठले कुठले महत्त्वाचे टॉपिक आहे यावरती मी इथे सांगितलेलं आहे, ते तुम्ही तिथे पाहू शकता. ओके, करंट अफेअर्समध्ये गव्हर्नमेंट स्कीम्स आणि रिपोर्ट सुद्धा इथे फोकस केला पाहिजेत. याच्यासोबतच शांत राहायला पाहिजे पेपरच्या दिवशी. एसे पेपर, ओ सॉरी, हे इझी पेपर इथे समजला पाहिजे. एसे म्हणजे मेन्सचं माझ्या लक्षात आलं, इझी पेपर समजला पाहिजे. ओके, त्याच्यामुळे शांत राहून जे प्राधान्यक्रमानं जे येतं त्याच्यावरती फोकस केला पाहिजे. पहिल्याच प्रश्नावर अडकून बसलं नाही पाहिजे. उत्तरपत्रिका काळजीपूर्वक भरल्या पाहिजेत आणि शेवटच्या पाच मिनिटांमध्ये ओ एम आर शीट सुद्धा एकदा चेक केलेली आपण पाहिजे. ओके, शेवटी मी सांगेल की M P S C prelim म्हणजे केवळ नॉलेजची परीक्षा नाही, ज्ञानाची परीक्षा नाही, तर ती आपल्या मनोवृत्तीची परीक्षा आहे. स्मार्ट अटेम्प्ट, टाइम कंट्रोल आणि ॲक्युरसी हीच आपली शस्त्र आहेत आणि हीच आपल्याला ही राज्यसेवा M P S C पूर्व परीक्षा पास करून देणार आहेत. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, विजय तुमचाच होणार आहे. त्याच्यामुळे ही स्ट्रॅटर्जी अप्लाय करा परीक्षेमध्ये. याने काय होईल तर पूर्व परीक्षा तुम्ही या स्ट्रॅटर्जीने गेला तर पास होणं आणखीन सोपं होईल. We academy application जर तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करून घ्या. याच्यामध्ये वेगवेगळे कोर्सेस जे आहेत ते अवेलेबल आहेत. आज आपण ह्या लेक्चरमध्ये इथेच थांबूयात. लेक्चर कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.